नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा तर येतोच, दररोज तेच तेच वरण पण खाऊन कंटाळा आला असेल तर असं काही चमचमीत आणि झणझणीत जेणेकरून तोंडाचीही चव वाढेल आणि बनवायलाही फारसा वेळ लागणार नाही, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होईल असंच काहीतरी थोडंसं वेगळं आज आपण बनवणार आहोत. बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी आज आपण बनवणार आहोत, ती म्हणजे तूर डाळ कांदा. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तूर डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली होती. आता डाळ कांदा बनवायचं म्हटलं की तेल थोडंसं जास्तच लागतं, त्यामुळे इथे मी 3 पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरंही छान फुललं की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. इथे मी 3 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले होते. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा चांगला शिजून झालेला आहे. आता त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून परतून घ्यायचा आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले होते, तेही आपण कांद्यामध्ये टाकून टोमॅटो चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर इथे आपलं टोमॅटोही चांगलं मऊ शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकून त्याची पेस्ट बनवलेली होती न पाणी घालता, तीही ह्यामध्ये टाकून चांगलं भाजून घेऊया. ही डाळ कांदा बनवताना जास्त कुठलेही मसाले लागत नाही, ना कुठलेही वाटण घाटण लागत नाही. साधी सिंपल पण अतिशय टेस्टी ही डाळ कांदा बनते. तुमच्याकडे जर घरगुती काळा मसाला असेल किंवा त्याला येसूरही म्हणतात, कुठलेही मसाले न वापरता नुसता हा मसाला टाकून एक वेळेस करून पहा. तर इथे मी थोडीशी हळद, 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला किंवा मटण मसालाही टाकू शकता. तर इथे मी मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून मसाला चांगला शिजवून घेऊया. तर मसाल्यातील पाणीही आटलेलं आहे आणि मसालाही छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये तुरीची डाळ टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. 1-2 मिनटं ही डाळ मसाल्यामध्ये थोडीशी शिजवून घेऊया.
तर इथे डाळीला 2 मिनटं मस्त मंद गॅसवरती मसाल्यामध्ये शिजून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. तुरीची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली, तर त्यासाठी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी आली की ह्यावर ताट झाकून मंद गॅसवरती एक 7 मिनटं शिजून घ्यायचे आहे. तर इथे 7 मिनटं झालेले आहेत, ताट काढून बघूयात. तर मस्त आपली डाळ कांदा शिजलेली आहे. थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. इथे मी सुकी डाळ नाही ठेवली, मस्त अशी थोडीशी खाताना रसरशीत लागावी म्हणून थोडासा ओलावा ठेवलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे. तर ही झाली आपली मस्त चमचमीत झणझणीत आणि रसरशीत डाळ कांदा बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही एक वेळेस अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि comment करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक like मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.